अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
रुकडी येथील महात्मा गांधी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण समारंभ उत्साहात पार पडला. प्रारंभी रयत संस्थेचे संस्थापक कर्मवीर भाऊराव पाटील, रयत माऊली लक्ष्मीबाई पाटील यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण व दीप प्रज्वलन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. शततारका लॉन्स रुकडी येथे आयोजित कार्यक्रमामध्ये विद्यालयातील कला, क्रीडा व शैक्षणिक क्षेत्रात उज्ज्वल यश संपादन करणाऱ्या विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष रयत शिक्षण संस्थेच्या दक्षिण विभाग सल्लागार समितीचे chairman M B Shaikh, general body सदस्य विक्रांत पाटील, सहाय्यक विभागीय अधिकारी उत्तम वाळवेकर, स्कूल कमिटी सदस्य चिंतामणी मगदूम, माजी उपसरपंच शीतल खोत, गावातील प्रतिष्ठित व्यक्ती तसेच विद्यालयाचे प्राचार्य आर डी माने, उपप्राचार्य Jairam Patil, life member D B Bakre, पर्यवेक्षक एस व्ही वजरीकर तसेच विद्यालयातील सर्व रयत सेवक उपस्थित होते. यावेळी किक बॉक्सिंग स्पर्धेमध्ये राष्ट्रीय पातळीवरील स्पर्धेसाठी निवड झाल्याबद्दल दहावीची विद्यार्थिनी गायत्री नाईक हिचा विद्यालयाचे प्राचार्य आर डी माने यांच्या हस्ते अकरा हजार एकशे अकरा रुपयांचे पारितोषिक देऊन विशेष सत्कार करण्यात आला. दुपारच्या सत्रामध्ये विविध गुणदर्शनाचा सांस्कृतिक कार्यक्रम उत्साही वातावरणामध्ये पार पडला. यावेळी विद्यार्थी व पालकांची संख्या लक्षणीय होती. या कार्यक्रमाचे उद्घाटन विद्यालयाचे प्राचार्य आर डी माने यांच्या हस्ते झाले. इयत्ता पाचवी ते बारावीच्या विद्यार्थ्यांनी महाराष्ट्राची लोककला, पाश्चात्य नृत्य, नाटक, विनोदी नृत्य अशा बत्तीस प्रकारांवर सादरीकरण केले. हे दोन्ही कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर सेवकांनी परिश्रम घेतले.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.